Good morning Sakalya. इकडे आई आहेत हे दोघ जण. Hello, good morning.
Good morning.
नवीन ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे 22 तारीख आणि आम्ही असं तयार बियार होऊन असं कुठेतरी चाललो. तर जे तुम्ही आधी जो मे महिन्यात ब्लॉग बघितलेला सुमाचं केळवण, तोच आहे त्याच्या पुढचा. तिचं आता लग्न आहे आज, तर आम्ही त्यासाठी निघालो. आता जस्ट नाश्ता झाला आणि निघालो. महेंद्र मामा, मामी आणि साकल्य असे ते रिक्षामधून येत आहेत. आम्ही ॲक्च्युली सकाळी 6, 6:30 पर्यंत, 6 पर्यंत निघालो. आणि हे लग्न ॲक्च्युली आहे डोंबिवलीत. मी तुम्हाला बोललीच नाही कुठे लग्न आहे काय वगैरे. तर ती डोंबिवलीत राहते आणि डोंबिवलीतच लग्न ठेवलंय. तिला दिली आहे पुण्याला, सुमाला. तर आम्ही आत्ता निघालो. आत्ता जस्ट नाश्ता झाला. महेंद्र मामा आणि आम्ही सोबत आहोत आणि मिलिंद मामा वगैरे निजामपूरवरून येणार आहेत सगळे. मेकअप सगळा गेला माझा
अरे बापरे, असं
असं तिकडे गेल्यावर आता.
पुन्हा करू आपण. हा, तिथे तुझ्या ह्या असतील ना,
कोण?
कोण रेमा माऊ कोण आहेत तुझ्या?
माझ्या नणंद आहेत त्या.
नंडा.
नंदा. हा,
मला काय सांगायचंय, शहरात आल्यावर एवढी ट्रॅफिक लागतं, मला वैताग येतो. प्रत्येक ठिकाणी थांबावं लागतं. हे आलं की सिग्नल आले की.
End of the rotary then in 60 meters turn left.
आपले तरी छान आहे सुसाट.
भोंगाट जायचं एकदम.
आज मी कशी दिसतेय सांगा मला कमेंट मध्ये.
अगं वाय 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 वाय.
आज ही अपेक्षा वहिनींची साडी आहे.
असं नको विचारूस.
काय
सांगा मला कशी,
Breaker in 100 meters ahead.
<laughs> आई बघ,
सांगा ना या कशी मी.
ही अपेक्षा वहिनींची साडी आहे आणि सगळे दागिने खरं तर अपेक्षा वहिनींनी दिलेले आणि मी माझेच घातले. वहिनी सॉरी हा, त्याच्यावर सगळं हे गोल्ड जात होतं त्यामुळे मग मी असं घेतलं. आणि छान छान बांगड्या. मस्त एन्जॉय करा आमचा ब्लॉग. आज मी खूप मनापासून आणि
In 275 meters keep right at the fork.
बडबडली दुसरी
तुला डुचकी बोलते ढेपशे, ती पोचवती.
Roadblock in 100 meters ahead.
काय रे संकल्प, तिथे गेल्यावर म्हणेल जाम गोंगाट आहे, चला आता.
Keep right.
हो, मला गोंगाट नाही सहन होत, मला लगेच डोकं धरतं. आणि आज
आहे आहे गोंगाट आहे तिथे.
This road for 3.6 kilometers.
चेचीन, आज खूप दिवसांनी हा शब्द वापरला, चेचीन. चला फालतूची बडबड नको, भेटू आपण थोड्या वेळाने.
Gargi मग ठरतंय का काय?
नको. ए तू ब्लॉग करतो, चूप.
मी फोटो नाही करत इथे. कोण? ही सुमा आहे, आमच्यावर रागवून बसली कारण आम्ही लेट आलोय आज.
ती आमच्यावर रागवले.
आणि ही बाजूची आहे ना, ही ढेपशी, ही जरा बरी दिसते, पण नाही, हिने काय नाही केलं, बिचारी चांगली
भीमा आमची बाजू घेते.
तुमची बाजू घेते. ही समजवण्याचा प्रयत्न करते, बघ बघ कसं काय ते, म्हणजे बघ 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 अगं बाई, हो न तर चांगली दिसते,
एवढं.
असं सगळी बडबड चालू आहे यांची. You know typical wedding scenes.
कोण काय करतंय आणि कोण काय.
आम्ही बसून असं मस्तपैकी एन्जॉय करतोय. <laughs> आता थोड्या वेळाने ओळख परेड चालू होणार आहे.
व्हिडिओ चालू झाला.
शरवणा पुत्राय अजिंक्य शरवणे कन्यार्जने वराय आणि ते एकत्र येऊन धर्माचं उत्थापन होईल, म्हणजे उद्धार होईल, चांगल्या प्रकारे धर्म वाढेल, जागृती होईल, असं कार्य तुमच्या हातून घडलं पाहिजे.
गोड दिसतीयस पण.
गृहस्थाश्रम सार्थकी लागला पाहिजे. हे सगळं तुम्हाला आता माझ्यापेक्षा बाबा म्हणजे विवाहाबद्दल गुरुजी या नात्याने तो थोडक्यात सांगतो, तेवढा वेळ नसतो म्हणून. त्यामुळे धर्म करणं म्हणजे काय, आपल्यावर तीन प्रकारचे ऋण असतात.
काय सांगितलं त्यांनी?
दुसरं ऋण म्हणजे ऋषी ऋण,
कळलं?
कळलं तुला?
तिसरं ऋण म्हणजे पितृ ऋण.
कळलं? हे गुरुजी आहेत ते खरंच खूप छान आहेत.
कारण का दोघांचा परिवाराचा सर्व स्नेह काही काळापुरता त्याग करून त्या तुमच्या कुटुंबामध्ये येणार.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगतात. प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजून सांगतात. खरंच खूप छान आहे.
हा, तसंच चालवत जा, फुलांवर पाय दिला ऊर्जे त्रिपदी भव सामामन प्रजा पुत्रान् बहु न ते संतुष्टः उडू नका. तिसऱ्या आयुष त्रिपदी भव सामामन प्रजा पुत्रान् बहु न ते संतुष्टः माया भव चौथा चतुष्पदी भव सामामन प्रजा पुत्रान् बहु न ते संतुष्टः वाचवा प्रजाभ्य पंचपदी भव सामामन प्रजा पुत्रान् बहु न ते संतुष्टः साव्या ऋतुभ्य षट्पदी भव सामामन प्रजा भव पुत्रान् प्रजा बहु न ते संतुष्टः. आता मग सातव्या सखा सप्तपदी भव.
आम्ही लवकर गेलेलो त्यामुळे गर्दी पण नव्हती. आम्हाला दोघांना ॲक्च्युली फोटो काढून घ्यायचे होते. पटापट गर्दी नसल्यामुळे आम्ही पटापट फोटो काढून घेतले. आणि हे जे शूट केले ते ॲक्च्युली साकल्याने केले. Thank you Sakalya, खरंच खूप छान शूट केलं आहे.
अत्यंत समीप अति समीप वाजंत्री मारे सर्वांनी म्हणा शुभमंगल. वधूवराभ्याम इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता सद्गुरुदेवता श्री महागणपती स्मरणं विधेयम्. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते श्रीयुगं स्मरामि सुमुहूर्त. सर्व पाहुण्यांचं स्वागत आहे. सर्वांनी बसून घ्या. धन्यवाद. नाही लागली तिकडे हा व्यवस्था.
कण्वमुनींचा आश्रम, शकुंतलेचे माहेर, अजिंक्यने दिला मला सौभाग्याचा आहेर.
आयुष्याच्या वळणावर सुरू झाली नवीन कहाणी. मी आहे राजा, सुमेधा माझी राणी.
आता आम्ही निघालो. किती वाजलेत?
समथिंग.
4, 3:45 झालेत आणि आम्ही लग्नावर निघालो. सुमेधा सो सॉरी, आमच्यावर रागवली ती.
हो, कारण आम्ही तिला सांगितलेलं आम्ही 17 तारखेला येऊ आणि आम्ही आजच येऊन आजच निघालोय. पण तिला जसं कमिट केलेलं आहे त्याप्रमाणे जसं कमिट केलं त्याप्रमाणे हे लग्न वगैरे सगळं ती लग्न सराईतून मोकळी झाली की आम्ही तिला एक हे देणार आहोत, सल्ला
सरप्राईज. <laughs>
नाही तिला, हो म्हणजे गिफ्ट म्हणून तेच.
आज तू सल्ले देतो सगळ्यांना गिफ्ट म्हणून.
म्हणजे ती म्हटली की उसकी जो काय वो है सूद समेत हिसाब, असं तिचं जे म्हणणं आहे, तो हिसाब आम्ही कम्प्लीट करायचा एक अटेम्प्ट करणार आहोत.
भरपाई. हा हा.
आता मी हर्षूला पण ह्याच्यात घेतोय, कारण हर्षू पण आजच आला होता, <laughs> त्यामुळे मी आणि हर्षू मिळून देऊ.
नाही, आपण तिला कमिट केलेलं ना, पण नाही यार, सिरियसली काही कारणामुळे आम्हाला नाही जमत आहे खरंच. So sorry. आम्ही आता घरी निघालो. हा व्लॉग मी आता मी पहिले डीमार्टला जाणार, ते पण थोडंसं शॉपिंगवाला आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि मग हा व्लॉग मी आज संपवणार आहे. Okay, bye. तर हा मी ब्लॉग आता इथेच संपवते. ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी शॉपिंग बघायला मिळेल, काय असेल ती मी तुम्हाला तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि हा ब्लॉग कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you, bye. म्हणजे अर्धा तास झाला आम्ही इथेच होतो या ब्रिजवर. कुर्त्यावर कोण शॉपिंगला येतं डीमार्टला? नंतर हे डोअर मॅट आहे, त्यात असे सेक्शन आहेत छान, आणि एअर फ्रेशनर.